2025मध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची आणि उत्तम दर्जाची नोकरी मिळवायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला तशा प्रकारच्या स्किलसुद्धा अपग्रेड कराव्या लागतील. तर त्या स्किल नेमकं कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ट्रिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत 2025मध्ये चांगल्या प्रकारचा जॉब मिळवण्यासाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या स्किल्स आपल्याला लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला फ्रीलान्सिंगद्वारे उत्तम प्रकारचं जॉब म्हणजे फ्रीलान्सिंग करता येईल. त्याचबरोबर व्यवस्थित तुम्हाला व्यवसायसुद्धा तुम्ही तुमचा अपग्रेड करू शकता आणि त्याबरोबर चांगली नोकरीही तुम्हाला 2025मध्ये मिळवता येईल. अशा काही महत्त्वाच्या अपग्रेड स्किल आपल्याला शिकायच्या आहेत किंवा त्या 5 स्किल कोणकोणत्या आहेत ज्याच्या आधारावर तुम्ही चांगली नोकरी मिळवू शकता ते आपण आता बघूया. स्किल नंबर 1 अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे डेटा ॲनालिटिक्स. यामध्ये आपल्याला कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात असलेला डेटा हा सॉर्टिंग करायचा असतो, फिल्टर करायचा असतो आणि त्याच्यामुळे विविध प्रकारचे आउटकम्स आपल्याला काढायचे असतात. त्यामुळे डेटा ॲनालिसिसचं हे एक असं स्किल आहे ज्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारची आणि उत्तम प्रकारची नोकरी करता येते. यामध्ये तुम्ही फ्रीलान्सर म्हणून सुद्धा उत्तम प्रकारचं काम तुम्ही त्यामध्ये करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला विविध प्रकारचे टूल्स वापरावे लागतात, त्यामध्ये ॲडव्हान्स एक्सेल असेल, SQL असेल, त्याचबरोबर टॅब्ल्यू असेल आणि पायथॉनचा वापर करूनही तुम्ही डेटा ॲनालिसिस हे चांगल्या पद्धतीने करू शकता. अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये या टूल्स केल्यानंतर तुम्हाला जॉबच्या संधी उपलब्ध आहेत आणि फ्रीलान्सर म्हणून सुद्धा चांगला व्यवसाय, चांगली नोकरी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर क्रमांक 2 म्हणजे डिजिटल मार्केटिंग. यामध्ये फ्रीलान्सिंगद्वारे अनेक संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. डिजिटल मार्केटिंग म्हणजे नेमकं काय करायचं आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सोशल मीडिया मार्केटिंग. तर विविध प्रकारचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, लिंक्डइन असेल, असे जेवढे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स असतील त्याद्वारे आपल्याला या ठिकाणी ही स्किल अपग्रेड करून आपला डिजिटल मार्केटर किंवा एक डिजिटल मार्केटिंग स्पेशलिस्ट म्हणून आपल्याला उत्तम प्रकारच्या संधी अनेक कंपन्यांमध्ये अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्हाला social media, search engine optimization, email marketing असते, बल्क मेसेजिंग मार्केटिंग असते, अशा अनेक प्रकारच्या मार्केटिंगच्या स्किल जर आपल्याकडे असतील ना तर चांगल्या प्रकारचा जॉबही आपल्याला याच्या माध्यमातून मिळवता येतो. त्याचबरोबर याचा जो फ्री कोर्स आहे तो गुगलच्या डिजिटल गॅरेजवरती अवेलेबल आहे, तिथूनही तुम्ही तो कोर्स करू शकता. ही स्किल क्रमांक 2 तुम्हाला फ्रीलान्सिंगद्वारे उत्तम दर्जाचं प्रशिक्षण दिल्यानंतर चांगल्या प्रकारचा जॉब किंवा उत्तम प्रकारचा जॉब तुम्हाला या ठिकाणी मिळवता येतो.
तिसरं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हा एक ट्रेंडिंग स्किल आहे. हे जर आपल्याकडे असेल ना मित्रांनो, तर अनेक कंपन्यांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात अपॉर्च्युनिटीज आहेत. ते AIच्या माध्यमातून आपण जसं बेसिक जरी शिकलात किंवा काही AIचे टूल्स जरी वापरायचे शिकलात तर मोठ्या प्रमाणात संधी आपल्याला अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ह्याचे जे फ्री कोर्सेस आहेत ते सुद्धा कोर्सेरावरती किंवा गुगलच्या वेबसाईटवरती जर आपण गेलात तर कोर्सेरामध्ये सुद्धा किंवा गुगलच्या अनेक प्लॅटफॉर्मवरती AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचे कोर्सेस हे अवेलेबल आहेत. तिथूनही तुम्ही ते करू शकता. कोर्स नंबर म्हणजे स्किल नंबर 4 ही अत्यंत महत्त्वाची आणि एक ट्रेंडिंग स्किल आहे. ती म्हणजे कोणती? तर UI किंवा UX design आपण ज्याला म्हणतो. यामध्ये तुम्ही युजर इंटरफेस तयार करू शकता, विविध वेबसाईट्स तयार करणं, विविध ॲप्लिकेशन्स तयार करणं प्रोग्रामिंगच्या माध्यमातून. या ठिकाणी सुद्धा फ्रीलान्सिंगच्या माध्यमातून मोठमोठ्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला अवेलेबल आहेत मित्रांनो. तर याची ही जी स्किल आहे ना, ही तुम्ही जर यूज केली तर एक फ्रीलान्सर म्हणून चांगल्या प्रकारचा जॉबही तुम्हाला करता येतो आणि अनेक IT कंपन्यांमध्ये अपॉर्च्युनिटीसुद्धा मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची स्किल, ह्या चारही स्किल जरी तुम्हाला येत असेल, तुम्ही कोणकोणते डिग्री केलेले असतील, डिप्लोमाज केलेले असतील, अनेक प्रकारचे कोर्सेस केलेले असतील, सर्टिफिकेशन्स कोर्सेस केलेले असतील, तर सगळ्यात महत्त्वाची स्किल असते तुमची कम्युनिकेशन आणि पब्लिक स्पीकिंग स्किल. आपल्याकडे सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे, पण जर ते आपल्याला प्रेझेंट करता आलं नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या स्किल ह्या आपल्याला प्रेझेंट करता येणं गरजेचं आहे. प्रॉपर प्रेझेंटेशन स्किल आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तरच आपल्याकडे असणाऱ्या स्किल आपल्याला त्या प्रेझेंट करता येतील आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्तम प्रकारची संधी ही मिळू शकते. त्यामुळे कम्युनिकेशन म्हणजे संवाद कौशल्य आपण ज्याला म्हणतो ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासाठी अनेक कोर्सेससुद्धा आहेत आणि त्याचं जर तुम्ही विविध प्रकारचे कोर्सेस जरी केलेले असतील तर तुम्हाला कम्युनिकेशन येणं अत्यंत गरजेचं आहे आणि कम्युनिकेशनसाठी जेवढं तुम्ही प्रात्यक्षिक ज्ञान त्यामध्ये अवगत करणार आहात तेवढ्या मोठमोठ्या संधी तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेत. यूट्यूबवर असेल किंवा युडेमीवरती असेल, तर अशा अनेक प्रकारचे कोर्सेस त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा पाचवी स्किल ना, ती खूप इम्पॉर्टंट आहे. भरपूर विद्यार्थी असतील, कोणी असेल तर नॉलेज भरपूर असतं, पण ते प्रेझेंटेशन स्किल नसल्यामुळे तिथे आपण थोडंसं बॅकआउटला येतो. त्यामुळे आपल्याकडे प्रेझेंटेशन स्किल असणं अत्यंत गरजेचं आहे, स्टेज डेअरिंग असणं गरजेचं आहे, पब्लिक स्पीकिंग असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही तुमची कम्युनिकेशन स्किल कशी आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा तुमच्याकडे कोणकोणत्या स्किल आहेत त्या सुद्धा आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका किंवा अजून कोणकोणत्या गोष्टींची रिक्वायरमेंट तुम्हाला आहे तेही तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये मला सुचवू शकता, जेणेकरून त्या प्रकारचे व्हिडिओज आपल्याला तयार करता येतील आणि आपल्याला मोटिवेट करता येतील. ह्या 5 स्किल जर आपल्याला आल्या तर मोठमोठ्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला आपल्या वाट बघत आहात, ठीक आहे, आपली वाट बघत आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या ज्या कौशल्य आहेत त्याला अवगत करा आणि येणाऱ्या संधी तुम्ही नक्की कॅप्चर कराल.
तर आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मला माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून अशा अनेक प्रकारचे व्हिडिओज मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तेही ही जी कौशल्य आहे ते अवगत करून उत्तम प्रकारच्या संधी साधू शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.